चढता तर या आडो पटकन. मोडोशी झाली तर औषध भागीरथीकडे, भागीरथी मोडोशी औषध, तिघांचो संगम, भागीरथीचो उगम आणि सगम. कोणा भया मोडोशी कोणाक झाली? कोणचो मुगडो सुटलो, मुगडो सुटलो तर हो बघ खैरे का मुगडो सुटलो तर ह्या बघ, ह्या धरवायचा फाकरी, मुतूत घालायचा पाणी आणि करायचा मानी. तिरायता खो ह्या बघ तिरायता कोणच्या पोटात चढता, पोटात कोणच्या चढता औषध, भागीरथी वैद्यनीचं औषध. कोणी खडेसून जाऊन हाडलंय तर तुमका ह्या मानाचा नाही. ह्याका सुद्धा एक अट असा, रातचा धावचा लागता. मी एक असता रातचा औषध हाडूक गेलोय, पाठसून चोर कसे माझ्या इली आणि लपान राहून बघतो खय मुळा खंत येता. इतकेच ना मी या पाटकडे माका समजला माझ्या पाठसून चोर कसे येतात ते. बघले तर ह्यांची माका सावली दिसली, गेली आणि अळवाची मुंडली खटले, ती घेऊन गेली आणि दुसऱ्याक दिली आणि त्याका वकान मेला मगे लोकांचा पोर. आणि हे हेंका वाटला काय माझ्या इतक्या हुशार कोण नाही, पण भागीरथी वैद्यन कसली आहे हेंका माहिती नाही. आणि औषध निसता ह्या तिरायता म्हणतात ह्याका, ह्या निसता दिल्यावर झाला ना आता ह्यो काढूक जात तिरायता आणि सांगा धाबव भागीरथीकडे हा तसलाच औषध देते ता जमाचा नाही. प्रत्येकाच्या गुण असता हाती, तो गुण लागा होयो. आता कोणच्या कोणच्या हातीक असता घुरटान, ती घुरटान पोटात गेली का महिनाभर जागो हतुरनात धरल्या. त्याका भागीरथी वैद्यनेच होई तरच सगळा जातला. हुनार अजून तो सतरा वर्षा घोमेल्यापासून ह्यो व्यवसाय करतोय, अजून तो कोणची नाट माका ना. सगळं ह्यो पालो हेका हो माहिती पोटात दुखत रे. सुरतीन जरी धरून दिले फाकरी तरी खातले आणि धावत राहतलाय बघ. भागीरथीचं औषध, औषध हात मध्ये दाखव दे औषधा तो दितो. हे बघ ह्या गावचे सु ह्या गावचे मानते आबा वैद्य यांचे नातू मीनानाथ वारंग यांनी कलागुणांचं गौरव औषध गावता. कोणच्या पायागुडी झाला तर ही भागीरथी वैद्यन औषध दिता. पण काय झालं फायतो रे औषध या, पण काय झाला माहिती या, माझो घो, माझी सासू, माझो सासरो सगळी औषधा दे, पण माझ्या सासऱ्या घोळ तसं लोकांपासून गुण येईना. लोकांचा माहिती या धंदो बरा चलाक लागलो का उकलून घातल्याने. माझी सासू माका मासश केल्यान सासू गुण येईना. आणि हाली मी हो आता धंदो वैद्याचो करते ना, जाशीत त्याका कसलाय मूळ झजरून दिलं तरी सगळं गुण गावता. हुनान माका आता ह्यो सगळा पैसोच पैसो गावलेलो आणि औषधाच्या जीवार ह्या बघ त्याचा केलंय ता बघा बघा केदा केलोय. नरडो वाको दिलो आणखी याक धरले बघ.
आता सगळ्यांका कोणाक औषध व्हाया तर माझ्याकडे या. भागीरथी वैद्यीन कोण असा घे औषध व्हाया कोणाक मोडशी चाळवली तर या घे. मुगडो सुटलो, मोडशी ताप सर्दी खोकलो, खाऊन झालो मोकलो. सगळ्यांका औषध गावतला माझ्याकडे. या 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 भागीरथी भागीरथी भागीरथी. कोणाच कशी येणार ना वारण काय केलं या मग पाचीच चढता घ्या. हो बघ ह्याचं पालव, ह्याचा मूळ ह्या बघ. ही मुंडली खडे गावना ना खडपात गावता. ही मुंडली खडपात गावता. ह्याका म्हणतात मुंडली, सुंडली आणि गुंडली. याचा मूळ झेदरून पात्रीत घालायचा, बुदूत इतकसो सोडो घालायचो. सोडो मीठ घालचा तर मरतलाच, माका सांगा नको. सोडो फातरीर घातलास गुण गावतलो. दुसरी मुंडली ग, ही मुंडली मातीयेत गावता, इसकून काढूची लागता. ही बघ एका म्हणतात मिसरुटा, ढवळी मिसरुटा. ही मिसरुटा असत, ही मिसरुटा खलवायची पेजेत आणि गिळायची. नरडे गडाकली माका माहिती नाही. पण काय करतले समजलं ना. माझ्या घोवाच्या कारकिर्दीत माझा काय झाला वनियच लागली. आता तुमका सांगा जाऊ ना सांगते, पुढच्या गावात जायचा हा, पुढच्या गावात जायचा तुमका गजाल सांगते माझी बाई. आता माझे हे दिवस सुधारले हुनान, नाही तर ही वैद्यनीच्या जीव घरात कायच नाही होता गे. आता सांगा ना सांगते वहिनी, सांगशील कोण ऐक. आणि काय झालं सांगा, माझ्या घोवात गुण येईना. मग लोकांची औषधं दे, सासू दे, कोणाकच गुण येईना. लोकांनी करून ठेवली देवपणा. मगे देवपणा करून ठेवले आणि मी जेव्हा लगीन न्हावून इलोय चार पाच वर्षात तरी ह्यांचो काय हो वैद्याचो धंदोच चल ना. मगे बाये हुतला करतले काय पोट भरा व्हाया. लोकांची मगे चारे वाटेन किले, ह्यांचीच औषधा चलतर, आमच्या औषधांका गुण ना. हातीक गुण होतो औषधाक गुण गावतो होय माझे भाऊ, बरोबर माझे. आणि मगेन बाये करतले का देवाकडे चौकशी केली आणि होता नाटाचा सगळा करून टाकलं. आणि मगेन माझ्या औषधात गुण गावाक लागलो, गुण गावाक लागलो. आणि मगेन बाये करतले का गुण गावाक लागलो. आणि माझा औषध माझ्या घोवाक चल ना. मागे आठ दिवस जागो धरला आणि माका ठेवल्या आणि काल ती आपण गेलो वरती. आणि मगेन बाये करतले काय हुतला बापाशी ह्याच्यावर लगीन धावून दिला आणि मगे मोठो वैद्य होणार. पण शाप फसले मगे माझ्या बापाशीच्या घरात तेव्हा काय कमी नाही होता. सगळी आम्ही बापाशीची पोरा सुखात, बापाशीची आम्ही सब पोरा. आज आमची लहानपणी ढोकलली मगे आणि आम्ही सहजाना त्याच्यात मी सगळ्यात थोर मगे. माझं नाव माहेरचा शसला, इटला, पिटला, निटला, शिटला. आणि साया होता तर नान मगे तासो महिन्याचा तकडे हवली हवले खेळाक सोडल्या का कवनी खान पोट फुगन मेला मगे. आणि मिया सगळ्यात थोर मगे वाऱ्यासारख्या मगे वाडाक लागलो. आणि मगेन बाई वाऱ्यासारख्या वाड्याक लागले आणि बापाशिवाय खडे मुळा खणात गेले औषधाचे का लोकांच्या गजाली मगे वाटेत जाऊले का. हो तो सांगता माझ्या भावाशी कर, ह्याची सांगता माझ्या झेलणा लगीन ना कर्म लगीन नातलो.
माझ्या मनात मगे धडकी भरली. आणि बाई माझ्या मनात एकच विचार मगे, मी या लगीन केले आवाज नसलेली पोरं आणि पाठकडे चार भैंशी असत, लोक माझ्या तोंडात ठोकतले नाही गे. वहिनी हसता ब. आणि मगेन बाहेर सांगा तुमका लोक काय हुनतरी आपण लगीन झाला आणि उडाला हुनतरी नाही गे म्हातारे वयतो वळून आता गाळे मार माझा तो. आणि मगेन बाई करू काय माका मगे समजना, चारे वाटेन लोकांचो दुसुमार मगे माझ्या. आणि मगेन बाई सांगा लोकांका मी नाही हुनतुची लोक मगे बापाशीत मगे माझ्या वाटे घडयल्यानी वाटे घडयल्यानी सांगाक लागलो चेडवाचा लगीन कर बरा असा होणार लागलो, मुळा खानाक बरा औषधा झजरून देऊक बरा हा स्वर्गती होणार लागलो येतच म्हणता नाही होणार नको. माझ्या मनात विचार आता भैंशी चार चार जणांना लहान असत आता वा-, वाऱ्यार मगे पडतले असो माझ्या मनात विचार. आणि माका बापूस घराकडे इलो मी भैंशींका जेवण मगे करी होतो हो तीन साना औषधा खना निनो आणि हात घातल्यान माका चढवा गो होणार मी या बाये हुनते कधी हो औषधांका गप जाऊचा असता म्हणजे बोलायच्या दिवस तो सातशो घालता. माका सांगाक लागलो चेडवा तुझा लगीन करतले होणार असं सांगलं आणि बाये सांगा माझी बसली बाये पातो धारो माझं लागलो मगे जीव वरते खालते जाव. आता माझा उतलं लगीन करता काय गे बाये करतलो माझ्या मनात मगे विचार येत सारखो. भैंशी माझ्यावर बघून रडाक लागले मगे चौघा जणांनी पोटल्याने मारून आवाज नसली पोरं मगे वहिनी आणि वय काय नाही गे वहिनी हसता पान खान. आणि मग बाये सांगाव का तुमका आता हुतला बापाशीच नाही हुतले ते हुतला माझा झाला हुतला. आणि तेव्हाची मगे जुनी लोक आम्ही बापाशीचे शब्द बाहेर नाही मगे तुका माहित तुला वहिनी होय मागे. आणि माका सांगाक लागलो लग्नाक होय हुनते काय नाही त्या सांग. आणि बाये सांगाव माका बाये माझी पावलात मगे उकलं न आणि बाये माका भरली कापरी. आणि बाये सांगाव तुमका करू तर माका समजना माझो जीव जागलो वरते खालते जाव. आणि बाये हुतला करू का बापाजीच्या शब्दावर गेले तो लोक हसतली नाही गे. आणि ए वाजता का खात्याची. आणि मगेन बाये सांगाव मी हुतलं होय हुतलंय मगे एकदा होय हुतले आणि सांगाव तुमका बाये माका हुनाक लागलो उद्या तुका बघू घेतले हुना अगे बाये आता उद्या बघू घेतले म्हणजे करतलय काय माझो मगे जीव झालो घाबरो घुबरो.
औषध दिले तुका घाणी रागो. आणि मगेन बाये रातभर माका लोकली नाही. मग आता उद्या बघू किती म्हणजे सगळं राहू नको गे व्यवस्थित. आता जुना घर लोक काय म्हणतरी घर सुद्धा झळझळीत करू ना तरी नाही गे. वहिनी असा नको आणताय बा. आणि मगेन बाये सांगाव तसाच उठले बाये सबन शान काढले खळ्यात पेळेंका शान काढले सबन झळझळीत केले तेव्हा काय नाही मगे रांगोळी बिंगोळी चुन्याची बुटा ओढली आणि जुना घर असला तरी झळझळीत दिसवाय नाही गे वहिनी बरोबर मागे वहिनी होई तरी होऊन मागे. आणि मगेन बारे सबन तेल वारो केलोय आणि सबन केलंय मगे झळझळी. आणि सकाळी पाहुणे इले बघूक मगे पाहुणे बघू गेले आणि आता मी माका मगे माझं जीवच लागना नवरो कसलो गावता उठला जाना कोण सासरवाडी घुरता भरतन हो बरो गाव नाही गे. आणि मगेन बाई सोबत साडी बिडी नेसलो साडी बिडी नेसले आणि शेजारी सांगा दिले पाहुणे इले होऊन आणि ते गेले मगे बघू खिडकीसून कितके जण येतात ते बघू आता चाय पाण्याची सोय तर करू वही. आणि बाई बघू गेले तर दहा बारा जण चलत येतात मगे. आता ह्याच्यातलं नवरं किसलो तो माका समजाना मगे आता हुतला नवरं किसलो तो वागत नाही कसो माका मगे काय समजाना माझा मस्तकच मगे चलना. आणि बघले तर दहा बारा जण चलत येतात मगे. ह्याच्यात तोतला नवरं किसलो बघले तर चार जणांच्या पाटकडे बरो होतो मगे चिबडाचा दिलक्या कसा. आणि बरो मगे फेटो बिटो बाणा निलो धोतार ढवळा बिवळा नेसान आणि येता मगे चलत बांगर पाडो कसो. बघले तर उतला बरो असा झुजीचो बैल कसो ना घरात गेलो. घरात गेले आणि आता मी जेव्हा बरा दिसा व्हायला तेव्हा मी बरा मगे तुड्या अंगाचा आता हडपले हुना. आणि उतला मी सावळ्या मगे तेव्हा आपला उतला तोंड बिन मोवळ्या नाही गे बरा दिसा नको गे. वहिनीच्या होता ना वाणताय गो. आणि मगेन बाई गेले तर डब्यात कायच नाही मगे तिला डब्याचा तोंड रंगू काय होता कायच नाही मगे. बघले डब्यात तर नाचण्याचा पीठ होता तोंडात थापलो आणि बरा रंगले चांदना कसा आणि वयसार मारे हळूसून हळूसून दोन आणि सात घातल्यान सात घातल्यान बापाशी पाहुणे इले आणि खिडकीर गेले मगे पाहुणे बघले तर नवऱ्यान आमच्या धोतार नेसलो मगे पे खळ्याची प्याळ वनाळल्यान आणि मी वाकान बघले मगे तेव्हाच ह्याच्या धोत्रासून आमच्या पुढचो आकालो मगे दिसाक लागलो. मी बाई होतले असा काय आता मराने होतला नवीन धोत्राची घडी मोडल्या नसतली मोरतले होतला ढवळा नेसाना तर पिवळा नेसाने. आणि इलो आणि खुर्चीवर बसलो मगे खुर्चीवर बसलो आणि याक याक सांगाक लागले आम्ही येदे वयत आमचा इतक्या मोठा आमच्याकडे औषध होल्यानी भरली होत बापू जका भुललो मगे आणि होय होतल्या होय होतल्या आणि ह्याच्या लगेच नाले आणि मी शाप गांजावलो शाप गांजावले मगे मी ह्याच्या पंधरा वर्षा ह्याच्यावर म्हटलं संसार करीत करतो, पाच वर्षा रवलो आणि गेलो मागे गटाट करून. आणि आता मी एकटा मागे हा सगळा वैद्याचा सांभाळतो. आता आज रात्री खडे खणात जावता माका कळणार नाही. खड्याची मुळा गावतली आणि खडे कोणाक औषध कोणाक कोण माका रात्री सांगा गेला माझो मुगडो सुटलो ना, रातभर निजात नाही ना, सवनाक लागला पडले घाण झाले. आता मुगडो सोडू का आता माका अळवाचा केऱ्याचा पाय बघूचा लागला, आता धरवचा लागला, आणखी काय औषध राव ना. असा जाते पुढच्या गावात बघतोय काय गावचा. आता औषध घ्या घ्या औषध.